पुणे शहर जे विद्येचे माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तिथं आता सामाजिक आंदोलनाची लाट उसळली आहे. बंजारा समाजाने अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. येत्या 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याची घोषणा झाली आहे. पुणे येथील सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या विश्रामगृहात बंजारा समाजाची महत्त्वपूर्ण मंथन बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत बंजारा समाजाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हैदराबाद गॅजेटच्या आधारे एसटी प्रवर्गात आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलनाची दिशा ठरवली आहे. या बैठकीत नियोजन समिती, लीगल समिती आणि व्यवस्थापक समितीची स्थापना करण्यात आली आहे. या बैठकीला उद्योगपती संतोष पवार, ॲडव्होकेट रमेश राठोड, संदीप राठोड, प्रोफेसर सुभाष पवार, प्राध्यापक दासू पवार, प्राध्यापक डीबी पवार, विलास पवार, हिरा जाधव, राजाभाऊ चव्हाण, डॉक्टर विजय पवार, डॉक्टर संयोगिता नाईक, डॉक्टर विजय राठोड, नरसिंग राठोड आणि युवराज आडे यांच्यासारख्या मान्यवरांनी हजेरी लावली. हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आदिवासी म्हणून आहे. महाराष्ट्रातही आम्हाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळायला हवं. आमचा हक्क आम्ही मिळवणारच, त्यासाठी हा मोर्चा पहिला टप्पा आहे, अशी माहिती कृती समितीकडून सांगण्यात आली आहे.
बंजारा समाजेर एसटी आरक्षण संदर्भात बैठक हमार आज संपन्न हुई। तो हम वेगवेगळ्या राज्य माईती, महाराष्ट्र राज्य माईती, वेगवेगळ्या जिल्हा माईती हम नोकरी निमित्त, व्यवसाय निमित्त हम स्थायिक वेमले छा। 1.5 लाख पेक्षा जास्त बंजारा समाज आज पुणे शहर, ग्रामीण, चिंचवडे माई स्थायिक छ। तो हमार बैठके माई आज हाई निष्कर्ष निकलो की बाबा आपण 18 तारीखेन नाईक साहेबेर पुतळा छ, ये विद्यापीठ चौकेर थोडासा आंगे से घेतो। अति कलेक्टर ऑफिसेन एसटी आरक्षण संदर्भात आपण निवेदन देवास, एक भव्य मोर्चा काढताना निवेदन देवास आपण आज बैठक हुई आणि पॉझिटिव्ह बैठक हुई। वो माई हम कृती समिती डिसाइड केले, नियोजन समिती डिसाइड केले, बहुत सारे एक चार पाच समिती हम डिसाइड केले। आणि ओर माध्यमाती म पुणा शहर आणि महाराष्ट्रभर बंजारा समाजेन आव्हान करूचू की 18 तारखेन जो ई हमारो मोर्चा येवाळो छ, ये मोर्चान तम स्वतः सहभागी वेतानी साम दाम दंड भेद तमेन जे पद्धती तमेन हमारे बरोबर सहभागी हो, सहभागी हो। कारण ये अगदी मुंबई कन्नेरो शहर छ आणि बरेच पॉलिटिकल लोक, बरेच अधिकारी, बरेच बिझनेसमॅन ही पुणा छ आणि तम जे मोर्चा महाराष्ट्रभर काढरे छो, ओर तो फायदो वेज वे, पण येरो जतरा इफेक्ट वे, वो दुसरी ये माई येवाळो छे। तो तमेन सेमेन आव्हान छ की कृपया करन हमार मोर्चाम तम सहभागी हो आणि एकजूटपणा आपण तांडेरो, आपण गोरमाटीरो, आपण संस्कृतीरो ध्वज झेंडा लेतानी हम एसटीम छा, हम येते आणि हमेन दो, ये मागणी करे वास्ते हमेन सपोर्ट करो, विनंती करो।
पुण्यातील हा मोर्चा केवळ एका शहरापुरता मर्यादित नाही, तर यामागे संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाची एकजूट आहे. कृती समितीने हजारोंच्या संख्येने या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे.
बंजारा समाज पुणे शहरातील आणि पुणे जिल्ह्यातील जे काही बंजारा समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती होते, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वकील, डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर, या व्यावसायिक सगळे लोक ह्या ठिकाणी जमलेले होते की बंजारा समाजाला एसटी मध्ये आरक्षण हे मिळालंच पाहिजे. कारण का जी काही निकष आहेत सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि मागासलेल्या दृष्ट्या, हे सगळं काही निकष हा बंजारा समाज फॉलो, म्हणजे बंजारा समाज हा फॉलो करतो, त्या बंजारा समाजाला लागू होतात. म्हणून बंजारा समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही समस्त पुणे शहर व पुणे जिल्हा बंजारा समाजाकडून दिनांक 18/9/2025 रोजी मोर्चा काढत आहे. ज्या ठिकाणी शैक्षणिक भूमी आहे, विद्येचं माहेरघर आहे, विद्येच्या माहेरघरातनं देखील या देशात व राज्यात संदेश आमचा असा गेला पाहिजे की बा ह्या ठिकाणी देखील बंजारा समाज राहत आहे. अवघ्या भारत देशामधनं ह्या ठिकाणी विद्या घेण्यासाठी शैक्षणिक भूमी म्हणून इथे येतात, पण बंजारा समाजात ऑलरेडी जागलेलाच होता आणि जागलेला आहे. परंतु गेल्या मागील जवळपास 60 वर्षापासून बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही सगळ्यांची तळमळ होती आणि आज ती उदयास आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जी काही हैदराबादच्या काय उल्लेख, गॅजेटचा उल्लेख केला जातं, त्या उल्लेखाला सामोरं घेऊन आम्ही पण सगळे जात आहे आणि बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे. जो तो व्यक्ती ज्या ज्या पद्धतीने आरक्षण घेतोय, आपल्या भारतीय राज्यघटनेनं दिलेला तो अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने घेतलेला आहे. आम्ही आमच्या पद्धतीने राज्यघटनेमध्ये जे काय अधिकार एसटीचं दिलेला आहे त्या पद्धतीने आम्ही एसटी साठी मागणी करत आहे.
यामुळे पुण्यातील या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे.
खऱ्या अर्थाने आज जे छ खूप म्हणजे आचो दाड केर की विद्यापीठेमाई चक हमार वेगवेगळे क्षेत्रेमाई बंजारा बंधू जे छ एकत्रित आये। एक वाते वास की जी खूप प्रलंबित छ त्या ठिकाणी जी मागणी छ एसटी समाजेमाई बंजारा समाजे त्या ठिकाणी घालणू करन वो अब जसे ई मळगो जकोण छ वात मळगी छ की इतर समाजेन त्या ठिकाणी जी आरक्षण देणे छ, वोच पद्धतीती जे छ वो बंजारा समाजेन म्हणजे एसटी माई आरक्षण मळणू ही हमार चकेर मागणी छ। आणि वो पद्धतीती 18 तारीखेन पुणामाई नाईक साहेबेर पुतळा कंती जे छ मोर्चा काढेवाळ छा। तो म पण आव्हान करियूं की चक बंजारा समाजेमाई चक जे काही वेगवेगळे क्षेत्रेमाई जे मार बंधू छ वो ये मोर्चेमाई त्या ठिकाणी सहभागी होणो। जय।